स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले, महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
हातकणंगले तालुक्यातल्या तारदाळ ग्रामपंचायतीची गावसभा सोमवारी सकाळी जलजीवन विषयावरून खडाजंगी चर्चा होत पार पडली. सोमवारी सकाळी सरपंच पल्लवी पोवार यांच्या अध्यक्षतेखाली या सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी ग्रामपंचायत अधिकारी कुमार वंजिरे यांनी सभेपुढं सर्व विषयांचं वाचन केलं. यावेळी गायरांमधील ओपन स्पेस ग्रामपंचायतीनं ताब्यात घेणं, अतिक्रमण काढणं, गायरांमधील चारही बाजूचे रस्ते रिकामे करणं, स्मार्ट मीटरला विरोध करून जुने मीटरच बसवणं, बस स्टँडवरील अतिक्रमण काढणं, दिव्यांग बांधवांना 50% घरफाळा करात सूट देणं यासह अनेक विषयांवर चर्चा करून ठराव मंजूर करण्यात आले. यानंतर जलजीवन योजनेच्या रखडलेल्या कामाच्या विषयावरून यासीन मुजावर, यशवंत वाणी, सूर्यकांत जाधव, सुशांत शिंदे, किसन शिंदे यांनी अनेक प्रश्नांचा भडीमार करत सत्ताधाऱ्यांना धारेवर धरलं. जलजीवन योजनेच्या कामात अनेक त्रुटी निर्माण झालेल्या असताना राजकीय दृष्टिकोन समोर ठेवून सत्ताधारी सदरची योजना मनमानी पद्धतीनं करत असल्याचा आरोप विरोधकांनी केला. यावेळी सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये खडाजंगी पाहायला मिळाली. जलजीवन योजनेसंदर्भात यापूर्वी देखील अनेक ग्रामसभांमध्ये अनेक वादळी चर्चा झालेल्या आहेत. तरी देखील जलजीवन मिशनच्या योजनेच्या कामाकडं संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष केल्याचा आरोप उपस्थित ग्रामस्थांनी केला. या अनुषंगानं 16 जून रोजी तारदाळ खोतवाडी जलजीवन मिशन योजनेच्या अंतर्गत विशेष गावसभेचं आयोजन करण्यात आलं असून या गावसभेत संबंधित योजनेचे अधिकारी आणि मक्तेदार यांच्या समवेत योजनेसंदर्भात खुली चर्चा होणार असून याकडं दोन्ही गावच्या ग्रामस्थांचं लक्ष लागून राहिले. या चर्चेत काय निष्पन्न होणार हे मात्र बघणं गरजेचं आहे. यावेळी उपसरपंच मृत्युंजय पाटील, विनोद कोराणे, सचिन पवार, लक्ष्मी चौगुले, प्रवीण पाटील, चंद्रकांत तांबवे, नयन कांबळे, सूरज कोळी, नितीन खोचरे, रणजित पवार, वसंत चौगुले, रमेश नर्मदे, जीवन माने, भाऊसो चौगुले, सचिन चौगुले, गजानन पाटील, विजय चौगुले, शिवकुमार विभुते यांच्यासह अनेक ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.